एक वेळ अशी होती की भक्ती म्हणजे फक्त देवळात जाऊन पूजा करणं. पण एक भक्त होता की ज्याने दाखवलं की आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. गोष्ट आहे भक्त पुंडलिक आणि विठ्ठलाची. पंढरपूरजवळ पुंडलिक नावाचा एक तरुण राहत होता. सुरुवातीला तो फार निष्काळजी होता, आईवडिलांची सेवा न करणारा. पण एकदा त्याला तीर्थयात्रेवरून येताना साधूंनी उपदेश केला, आईवडिलांची सेवा करणे हीच खरी भक्ती आहे. तेव्हा तो खडबडून जागा झाला आणि घरी येताच त्याने आपलं वागणं बदललं. तो आईवडिलांची मनापासून सेवा करू लागला. एकदा भगवंत स्वतः त्याच्या घरी आले तेव्हा भक्त पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करत होते. त्यांची आईवडिलांप्रती असलेली भक्ती पाहून विठ्ठल प्रसन्न झाले. पण त्या क्षणी भक्त पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करण्यामध्ये मग्न होते. त्यांनी विठ्ठलाला थांबायला सांगितलं आणि घरातल्या दारातून एक वीट पुढे फेकली आणि म्हणाले, देवा विठ्ठला, थोडा वेळ थांबा, आईवडिलांची सेवा पूर्ण झाल्यावर मी आपली पूजा करीन. हे ऐकून भगवान विठ्ठल प्रसन्न झाले व त्या विटेवर उभे राहिले आणि आजतागायत ते त्या विटेवर पंढरपूर येथे उभे आहे. भक्त पुंडलिकाची आईवडिलांच्या प्रती असलेली श्रद्धा, भक्ती बघून भगवान विठ्ठल हे प्रसन्न झाले व त्यांनी भक्त पुंडलिकाने दिलेल्या विटेवर ते आजतागायत उभे आहे. म्हणूनच विठ्ठलाच्या नावाच्या आधी भक्त पुंडलिकांचे मंदिराचे दर्शन घेतात आणि आणि सर्वजण भक्त पुंडलिकाचे विठ्ठलाच्या नामाच्या आधी नाव घेतात. म्हणूनच म्हणतात, आईवडिलांची सेवा हीच खरा पंढरीचा रस्ता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.